श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चार डिसेंबरला असणार आहे ही दत्त जयंती आणि या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची अशी एक सेवा करायची आहे की त्या सेवेमुळे तुमच्या आयुष्यात कितीही अशक्य गोष्टी असतील तर त्यातून तुम्हाला नक्की मार्ग मिळणार आहे. आता ही सेवा कोणती करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आली आहे दत्त जयंती आणि या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत. त्यातलीच एक सेवा म्हणजे दत्त दय दत्त जयंतीच्या अगोदर आपल्याला एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. बघा, दत्त जयंती म्हणजे काय? दत्त महाराजांचा जन्मदिवस आणि या दत्त महाराजांच्या जन्मदिवसानिमित्त आपल्याला साऱ्या सेवा करायच्या आहेत. कोणी गुरुचरित्र पारायण करणार आहे, कोणी अकरा माळी जप करणार आहे श्री स्वामी समर्थ नामाच्या किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाच्या सुद्धा अकरा माळी कोणी जप करणार आहे, कोणी तारक मंत्राची सेवा करणार आहे, तर कोणी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची सेवा करणार आहे. तर आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आपल्याला एकवीस दिवस सेवा करायची आहे. स्वामी महाराजांचा आत्मा मानला जाणारा हा ग्रंथ, या ग्रंथामुळे कितीतरी अशक्य गोष्टी ह्या शक्य झाल्या आहेत. ज्यांच्या जीवनामध्ये अडचणी आहेत त्या अडचणींमधून त्यांना मार्ग मिळाला आहे. त्यामुळे तुम्हाला दत्त जयंतीच्या अगोदर एकवीस दिवस म्हणजे एकवीस दिवसाचं आपल्याला पारायण करायचं आहे. आता हे पारायण कसं करायचं तर तुम्हाला तेरा तारखेपासून म्हणजे तेरा नोव्हेंबरपासून तुम्हाला या पारायणाला म्हणजे या सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, रोज आपल्याला एक पारायण वाचायचं आहे. आता रोज एक पारायण वाचायचं म्हणजे काय करायचं तर बघा, एक ते एकवीस अध्याय आहेत. या श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, त्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. हे एकवीस अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत. असं करून आपल्याला एकवीस दिवस रोज एक एक पारायण करत असंच एकवीस दिवस एकवीस पारायण करायचे आहेत. आता बघा, हे पुस्तक तुम्हाला तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर त्या केंद्रांमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही दुकानामध्ये गेला तरी हा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल, पण तो थोडासा मोठा ग्रंथ आहे. जर तुम्ही केंद्रामध्ये गेला आणि तुम्हाला पारायण करायचं आहे तर तुम्हाला हा छोटासा ग्रंथ तिथे मिळून जाईल.
आता बघा, तुम्हाला समजलं असेल की ग्रंथ कसा वाचायचा, तर रोज एक ते एकवीस अध्याय. आता पहिल्या दिवशी काय करायचं, आदल्या दिवशी काय करायचं, तर तुम्हाला स्वामी महाराजांच्या मठात, केंद्रात किंवा मंदिरात जायचं आहे. तिथं खडीसाखर नारळ ठेवायचे आहे. तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्हाला खडीसाखर आणि नारळ तिथे ठेवायचा आहे आणि स्वामी महाराजांना दत्त दत्त महाराजांच्या मंदिरात गेला तरी चालेल. तर तुम्हाला स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की मी ही एकवीस दिवसांची श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची सेवा करणार आहे, तर ही सेवा माझ्याकडून करून घ्या अशी तुम्हाला विनंती करायची आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे की मी या इच्छेसाठी मी ही सेवा करणार आहे, माझी इच्छा पूर्ण होऊ दे असं तुम्हाला बोलून दुसऱ्या दिवसापासून म्हणजे बघा बारा तारखेला तुम्हाला मंदिरात किंवा केंद्रात मठात जायचं आहे, खडीसाखर नारळ ठेवायचा आहे आणि तेरा तारखेपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. आता बघा, तुम्ही ही हा ग्रंथ सकाळी सकाळी दुपारी संध्याकाळी कधीही वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा नाही, कारण हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो आणि या वेळेमध्ये आपल्याला कोणतीही सेवा करायची नसती. त्यामुळे तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही वाचू शकता. पण पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी वाचणार आहात, दुपारी वाचणार आहात किंवा संध्याकाळी वाचणार आहात, तीच वेळ तुम्हाला एकवीस दिवस पाळायची आहे. त्याच वेळेला तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. आता बघा, ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची आहे त्यांनी खडीसाखर आणि नारळ ठेवायचा आहे. आता ज्यांना फक्त दत्त महाराजांचे किंवा स्वामी महाराजांचे आभार मानायचे आहेत की तुम्ही मला इतकं सारं दिलं आहे आणि इतकं सारं दिल्यामुळे मला तुमची मनोभावे मनापासून सेवा करायची आहे, त्यांनी संकल्प किंवा खडीसाखर नारळ नाही ठेवला तरी चालेल, संकल्प नाही केला तरी चालेल. आता पहिल्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला हातात फूल घ्यायचं आहे. आता संकल्प कसा करायचा याचे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. तर तुम्हाला हातात फूल घ्यायचं आहे, त्याच्यावर अक्षदा घ्यायचा आहे, हळद कुंकू ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि असा तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा, या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला बाहेरचं अजिबात कुठंही खायचं नाही, म्हणजे परान्न वर्ज्य करायचं आहे. या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला फक्त आपल्या घरामध्ये जे काही सात्विक अन्न बनन तेच खायचं आहे. या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला मांसाहार सुद्धा करायचा नाही. जर तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला तर तुम्हाला चार दिवस ही सेवा स्किप करायची आहे, नंतर पुन्हा तुम्हाला ही सेवा चालू ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला दत्त जयंतीपर्यंतच, म्हणजे काही जणांची इच्छा असते बघा की मला दत्त जयंतीपर्यंतच माझे एकवीस पारायणं पूर्ण झाली पाहिजेत, त्यांनी सकाळी संध्याकाळी असे दोन दोन पारायणं केली तरी चालतील. पण हे केव्हा करायचं आहे, जर तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला तर.
आता बघा, ज्यांना मासिक धर्म येणार आहे त्यांची डेट ज्यांना महिलांना माहिती आहे त्यांनी अगोदरच चार दिवस अगोदरच ही सेवा म्हणजे तेरा तारखेच्या अगोदरच ही चार दिवस सेवा सुरू केली तरी चालू शकतं, किंवा दत्त जयंतीनंतर जरी तुमची सेवा चालू राहिली तरी काही प्रॉब्लेम नसतो. आता जर मध्येच मा विटाळा आला, सुतक आलं तर तुम्हाला ही सेवा आहे तशी थांबवायची आहे, ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आणि जर तुम्हाला या दिवसांमध्ये म्हणजे बघा एकवीस दिवसांमध्ये जर तुम्हाला बाहेर गावी जायचं असेल तर तुम्ही ही सेवा करू नका, कारण ही सेवा फक्त आपल्याला आपल्या घरी करायची आहे. आता बघा, जर तुम्हाला तुमच्या जवळपास जर कुठे केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल आणि तिथं जर जाऊन तुम्हाला जर ही सेवा करता येणार असेल तर तुम्ही आवर्जून आणि नक्की ही सेवा मंदिरात मठात जाऊन करा. कारण का बघा, जितकं आपण मंदिरात मठात केंद्रात जाऊन ही सेवा करतो तिथं आपल्याला शंभर टक्के त्याचं फळ मिळत असतं. आणि जेव्हा आपण घरात सेवा करतो, आपल्या देवघरात समोर बसून सेवा करतो, तेव्हा त्या सेवेचं आपल्याला फळ हे दहा टक्केच मिळत असतं. त्यामुळे जर तुम्ही मंदिरात तुम्हाला जर ही सेवा करता आली तर ही सेवा नक्की करा. या दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये कटकटी होणार नाहीत, भांडणे होणार नाहीत याची नीट काळजी घ्या. तुमच्या घरामध्ये जर या एकवीस दिवसांमध्ये म्हणजे दत्त जयंतीपर्यंत मांसाहार नाही झाला तर अतिशय उत्तम, पण तुमच्या घरातल्यांना मांसाहार खायची खूप इच्छा आहे आणि त्यांना ते लागतंच तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही जर सेवा करणार असाल तर तुम्ही मांसाहार अजिबात करू नका. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. असे थोडेसेच नियम आहेत, ते नियम तुम्हाला पाळून ही सेवा करायची आहे. अशी एकवीस दिवसांची सेवा करा, संकल्पयुक्त करा, बिना संकल्पाची सेवा करा. तुम्हाला जशी सेवा करायची आहे तशी तुम्ही सेवा करू शकता, पण नक्की सगळ्या महिलांनी किंवा कोणीही ही सेवा केली तरी चालतं, पण सगळ्यांनी ही सेवा नक्की करा. कारण दत्त महाराज आणि आपले स्वामी महाराज आपल्याला भरभरून देत असतात. ह्या भरभरून देण्यासाठी आपल्याला त्यांचे आभार मानायचे हेच दिवस असतात आणि सेवा करायचे सुद्धा हेच दिवस असतात. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.